हाय फ्रेंड्स, माझं नाव संजय आहे. मी एका छोट्या शहरामध्ये राहत होतो. आमचं दोन मजली घर होतं. खालचा मजला आम्ही नेहमी भाड्याने देत होतो, तर वरच्या मजल्यावर आम्ही स्वतः राहत होतो. आमच्याकडे सतत भाडेकरू बदलायचे आणि काही दिवसात पुन्हा नवीन यायचे. एकदा आमच्याकडे भाडेकरू म्हणून दुसऱ्या राज्यातून एक जोडपं राहण्यासाठी आलं होतं. त्यांना मी काकू आणि काका म्हणत असे. काकापेक्षा काकूंचं वय फारच कमी होतं. ती त्यांची दुसरी बायको होती. पहिली बायको एका आजाराने गेल्यामुळे काकांनी आता दुसरं लग्न केलं होतं. पण आताची बायको त्यांना त्यांच्यापेक्षा खूप कमी वयाची भेटली होती. एक आठवडा ते दोघे व्यवस्थित राहिले, पण अली अलीकडच्या काळात त्या दोघांमध्ये खूपच भांडणं होत असत. त्या भांडणाचे कारण वेगवेगळं होतं. काका कंपनीत कामाने खूपच थकून यायचे आणि आले की तसेच झोपी जायचे. यामुळे काकू त्यांच्यावर खूप नाराज असायची. या कारणामुळे त्या दोघांची सतत भांडणं व्हायची. ऐन जवानीत काकूला काका काही खुश ठेवत नव्हते. यामुळे काकू माझ्या मागे लागली होती. ती सतत मला तिच्या घरी बोलावून घ्यायची आणि तिच्या नवऱ्याबद्दल सारं काही सांगत बसायची. मी तिच्यापेक्षा खूप तरुण असल्याने ती माझ्याकडे वेगळ्याच कामासाठी पाहत होती. मी देखील आमच्या घरी कोणी नसलं तरच तिच्याकडे जात असे. दिवसभर कंपनीत दिवसभर काका कंपनीत कामाला जायचे आणि संध्याकाळी घरी यायचे. संध्याकाळ झाली की तिला अंधाराची खूप भीती वाटायची. यामुळे तिने मला आधीच सांगितले होते, संजय, माझा नवरा काही दिवसांनी आमच्या गावाकडे जाणार आहे, तेव्हा मी घरामध्ये एकटीच असणार आहे. पण रात्री मी एकटी झोपू शकत नाही, कारण मला एकटीला रात्री खूप भीती वाटते. यामुळे तू माझ्याकडे मुक्कामासाठी येत जा. तिच्या या बोलण्यावर मी विचार केला, काकू आपल्याला मुक्कामाला बोलवते खरं, पण आपले आईबाबा परवानगी देतील का आणि त्यांना याविषयी कसं सांगायचं, हा प्रश्न मला पडला होता. पण या प्रश्नाचे उत्तरही काकूने लगेच दिलं होतं. ती मला म्हणाली होती, तू काही काहीतरी सांग, काहीतरी सांगून गुपचूप माझ्याकडे ये, त्यामुळे तुझ्या घरच्यांना संशय देखील येणार नाही. पण हे सर्व ती कशासाठी करत असावी हे माझ्या लक्षात येत होतं. एक दिवस काका खरोखरच गावाकडे गेले आणि त्या संध्याकाळी तिने मला मुक्कामाला बोलावले. संध्याकाळच्या जेवणानंतर मी आईबाबांना एक कारण सांगितलं आणि थेट काकूंकडे आलो. तेव्हा ती माझी वाटच पाहत होती. आत गेल्यावर ती मला म्हणाली, तुझे काका खूपच आळशी आहेत रे, शिवाय त्यांचं वय देखील झालं आहे, यामुळे ते माझ्याकडे अजिबात लक्ष देत नाहीत. तुला पाहिल्यानंतर मला वाटतंय अशा तरुण पोराबरोबरच मी लग्न करायला हवं होतं, पण माझं सालं नशीबच फुटकं. आता असं रडत बसून चालणार नाही. यामुळे यामुळे तुला मी मुक्कामाला बोलवलं आहे. ती असं बोलल्यावर मी चांगलाच घाबरलो होतो, कारण मला कोणत्याच गोष्टीचा अनुभव नव्हता. शिवाय ती माझ्यापेक्षा बरीच मोठी होती. यामुळे माझं कसं होईल हा प्रश्न मला त्या क्षणी पडला होता. पण हिंमत करून आपण या प्रसंगाला टाळा टाळायचाच प्रयत्न करायचा असं मी ठरवलंही होतं. पण जसजसा अंधार पडत चालला होता तसतशी काकू खूपच घाबरायला लागली होती. यामुळे ती माझ्याजवळ माझ्या जास्तच जवळ येऊ लागली होती. बाहेर साधे कु कुत्रे जरी भुंकले तरी ती मला एकदम जवळ यायला सांगायची. तर त्या रात्री नकळत आमच्या दोघांकडून खूप चूक होत गेली. माझ्या आयुष्यातील ती पहिली रात्र होती जी एवढी जागून मी काढली होती. सकाळ झाल्यावर तिला समजलं, हे पोरगं तर खूप कामाचं दिसतंय. यामुळे काका येईपर्यंत घरच्यांना काहीतरी बहाणा सांगून मी रोज मुक्कामाला यायचो आणि नकळत माझ्याकडून बरेच काही घडून जायचं. पण ते सुख त्या क्षणी त्या क्षणभर सुखासाठी पुरेसं होतं. शेवटी आमच्यातले असे प्रसंग घरच्यांना माहीत झाल्यावर त्यांनी मला हॉस्टेलला टाकलं होतं. यामुळे माझं आता घराकडे येणं बंद झालं होतं. हॉस्टेलमध्ये असतानाही काकूंची मला खूप आठवण यायची. पण या सर्व आठवणी एक अनुभव म्हणून सदैव माझ्या डोळ्यासमोरच उभ्या होत्या.